आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव Baswant.
महायुतीच्या उमेदवार भारती पवार यांच्या प्रचारार्थ निफाड तालुक्यातील उंबरखेड, अंतरवेली, मुखेड, पाचोरेवणी, शिरवाडेवणी, गोरठाण, वावीठुशी, रेडगाव या ठिकाणी आमदार दिलीपराव बनकर यांच्या नेतृत्वाखाली प्रचार दौरा करण्यात आला. या प्रचार दौऱ्यातील प्रामुख्यानं गोरठाण, वावी, रेडगाव येथील नागरिकांनी निर्धार केला. महायुतीचे आमदार दिलीपराव बनकर तसेच उमेदवार भारती पवार यांनी पाठपुरावा करून आमचा पाणी प्रश्न मार्गी लावला. यामुळे आमची सर्वात मोठी अडचण दूर झाली आहे. आम्ही महायुतीचे उमेदवार भारती पवार यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असून त्यांना पूर्णपणे पाठिंबा देऊ, असं यावेळी परिसरातील ग्रामस्थांनी सांगितलंय. तसेच देशात जर नरेंद्र मोदीच पुन्हा पंतप्रधान म्हणून विराजमान होणार असतील तर आपल्या मतदारसंघातील प्रश्न मांडण्यासाठी पुन्हा एकदा भारती पवार यांना निवडून देणं गरजेचं आहे. कारण नवीन खासदार निवडून दिला तर तो सत्ता नसल्यामुळे प्रश्न आपले मार्गी लावू शकत नाही. त्यामुळे पुन्हा एकदा भारती पवारांना आम्ही निवडून देऊ असा निर्धार यावेळी ग्रामस्थांनी केलाय. या संवाद दौऱ्यामध्ये भागवत बोरस्ते, यतीन कदम, राजेंद्र सोनवणे, जगन कुटे, बापूसाहेब पाटील, रामभाऊ माळोदे, लक्ष्मण निकम, सतीश मोरे, सुरेश खोडे, अजय गायकवाड, शरद काळे, विष्णू ढोमसे, निलेश शेळके, राहुल विधाते, रामेश्वर जगताप यांच्यासह गोरठाण, वावीठुशी, रेडगाव व परिसरातील कार्यकर्ते आणि महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कारणच असं आहे की आम्हाला ह्या पट्ट्यामध्ये गरज पडते फक्त पाण्याची, आणि आम्हाला पाणी पाहिजे तर असतील तर फक्त आमचे काकाजी आहे. आणि यंदा परमेश्वराच्या कृपेने ओझरखेड कॅनलला जे पाणी आलंय तर ते योग्य टायमाला काकाजींनी सोडलंय, त्याबद्दल आम्ही सर्वांतर्फे आभारी आहे त्यांचे, आणि त्याची किंमत या मताने होऊ शकत नाही. तेव्हा काकाजी, आम्ही कुठलीही शंका न बाळगता या परिसरामध्ये प्रत्येक माणूस हा कमळाचंच काम करणार आहे, याच्यामध्ये कुठली काही शंका घेऊ नका. आणि याच्यामध्ये हनुमंताच्या मंदिरामध्ये सांगू इच्छितो की ह्या शब्दामध्ये बदलही पडणार नाही, आणि हे काकाजींना ते अनुभवलंय काकाजी.
तेव्हा नियमाने हा प्रचार दावा करणं योग्यच आहे. इतर या उत्तरेकडील जे गाव आहे आता याच्यामध्ये आवरेज आमचं दाखवू एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द सांगतो.
अनेक जणांनी प्रश्न उपस्थित केले, राम काही खायला देतो का म्हणे, पोटा पाण्याला आपल्याला लागतं, राम काही खायला देत नाही, राम मंदिराने काय होणार. परंतु मित्रांनो, तुम्ही आम्ही गेले अनेक वर्षापासून पोटा पाण्यातच बघितलं, कधीतरी देवाचं तरी बघितलं पाहिजे. आणि कधीतरी एकच मुद्दा काफी आहे, राम मंदिर झालं, एक मत आपण रामाच्या नावाने देऊ शकत नाही का? हा विचार जर प्रत्येकाने केला तर खऱ्या अर्थाने प्रत्येकाला विकास या ठिकाणी दिसल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो.
Baswant N H three digital, Pimpalgaon.